हदगावातील शिक्षक अपघातग्रस्त कुटुंबाच्या मदतीला आले धावून. हदगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा धानोरा रुई येथे आठ दिवसापूर्वीच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेले शिक्षक स्वर्गवासी प्रतीक शालिग्राम घुसे, राहणार अंजनगाव, जिल्हा अमरावती यांचे दिनांक सव्वीस मार्च रोजी अज्ञात वाहनाच्या धडकेने येळंब पाटीजवळ अपघाती निधन झाले. आई वडिलांनी मजुरी करून मुलाला शिकविले, शासकीय नोकरी लागली, मात्र त्याचे सुख कुटुंबाला जास्त काळ लाभले नाही. मूळ गावाहून परतत असताना दुचाकीला धडक लागून शिक्षकाच्या डोक्याला जबर मार लागला व त्यातच त्यांचे जाग्यावरच निधन झाले. अपघाताची बातमी कळल्याबरोबर धानोरा
त्यांचा अपघात येळंब येथे झाला सायंकाळी साडेसहा वाजता आणि आम्हाला जेव्हा कळालं सात साडेसात वाजता त्या शिक्षकाची माहिती, तेव्हा आम्ही पहिल्यांदा त्या स्पॉटला गेलो येळंब येथे आणि तिथं तो आम्ही प्रसंग बघितल्यानंतर पंचनामा केल्यानंतर त्यांना आम्ही हदगाव येथे सरकारी दवाखान्यामध्ये दाखल केलं. परंतु तो त्यांची तोपर्यंत पूर्ण विधी संपलेला होता, त्यांची प्राणज्योत माळवली होती आणि या ठिकाणी आम्ही त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. म्हणण्यापेक्षा आमचा एक तो शिक्षक बंधूच होता, कारण त्यांची चौदा मार्चलाच पवित्र पोर्टलद्वारे भरती झालेली होती. अवघ्या आठ दहा दिवसाचा कार्यकाल त्यांनी शाळेवर्गात आणि त्याच्यानंतर हा अपघाती मृत्यू त्यांचा झाला. यामध्ये आम्ही त्यांना दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकाला कळवलं आणि त्यांचे नातेवाईक रात्री तीन वाजता या ठिकाणी हजर झाले. तोपर्यंत आम्ही या दवाखान्यातच थांबलेले होतो. संदेश चोंडेकर असतील, माणिकराव कदम असतील, दत्तात्रय पवळे असतील किंवा शिवाजीराव शिंदे, शिवाजीराव इंगळे असे अनेक कार्यकर्ते आमच्या संघटनेचे रात्रभर त्या दवाखान्यामध्ये थांबले होते. आणि सकाळी एक सात वाजता त्यांचं पी एम झाल्यानंतर आम्ही त्यांना आमच्या शिक्षकातर्फे आमच्या जवळचे जे काही अखिल शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्याकडून काहीतरी तोडकी मोडकी मदत हजार हजार रुपये जमा केले. आणि मी जरी दहा लोकांना पैसे मागितले तरी त्या ठिकाणी सगळे हद आपल्या हदगावमधले कार्यकर्ते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी पंचवीस हजार रुपये एका तासामध्ये आमच्याकडे जमा झाले. आणि त्या पैशामध्ये आम्ही त्यांना अमरावती ॲम्ब्युलन्स दहा हजाराची लावून दिली आणि उर्वरित निधी जो आहे तो त्यांच्या पुढील कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना सुपूर्द केला.
आमच्या शिक्षकांना या बाबीचं अत्यंत दुःख झालं, कारण दहा वर्षापासून भरती नव्हती, परंतु पवित्र पोर्टलमधून हा शिक्षक प्रतीक एम एस सी मॅथ करून तो धानोरा येथे रुजू झाला होता आणि त्याचा अपघातामध्ये मृत्यू झाला हे समजल्यानंतर सर्वांना हळहळ वाटली. त्याच्या कुटुंबाची अवस्था अतिशय बिकट होती, बिकट आहे आणि त्यामुळं त्याच्या कुटुंबाला आता प्रतीकसाठी तर आपण काही करू शकत नाही, परंतु त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांसाठी की जे ज्या प्रतीकवर जे अवलंबून होते त्यांना आपल्याला काय मदत करता येईल या भावनेनं हदगाव तालुक्यातल्या शिक्षकांनी जवळपास चार लाख पंधरा हजार रुपये त्याला सहानुभूती म्हणून निधी दिली आणि त्या निधीचा चेक आम्ही कालच अंजनगाव सुर्जी इथं त्याच्या कुटुंबियांना सुपूर्द केला. परंतु त्या कुटुंबियाच्या भावना अतिशय तीव्र होत्या. ते त्या त्या निधी स्वीकारायला सुद्धा तयार नव्हते, कारण त्यांना त्यांचा मुलगा महत्त्वाचा होता. परंतु शेवटी माणूस गेल्याच्या नंतर त्या आईवडिलांची, म्हाताऱ्या आईवडिलांची कुठेतरी काही व्यवस्था व्हावी या उदात्त हेतून आमच्या शिक्षक बांधवांनी ही मदत केली.
धन्यवाद.